पप्पा बनवतात स्पेशल गाई, स्पेशल आंबोळी डोसा स्पेशल गाईस.
What are सब्जो?
आज पप्पा बनवतात त्या विषयी.
डोसा का भाजी बनवते, तुम्हाला गरम गरम लागते म्हणून थांबलो होतो.
भाजी. Good morning, welcome to my new blog.
शोधणं घे इकडं.
अजून खाली पडली नाही नाही. चला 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 चल पडली, चल पडली, घ्या माझा दबाव टाका.
चला करा नाश्ता. होईल होईल, टेन्शन घेऊ नका, पळवू नका.
हा
लय गडबड करून काय उपयोग नाही, हळूहळू केलं.
हा नोकरी आहे, गव्हर्नमेंटची नोकरी नव्हती.
नाश्ता केलेला आहे आज पोहे स्पेशल.
अबसेंटी लागणार आहे तिथं गेलं नाही तर.
चला, इथं काढा झालेला आहे पप्पांचा.
जरा
अगं बापरे, झालेला आहे काढा.
लिंबू सरबत दिलंय का?
हे त्यांना नसते
मग शेवट लढायची.
मुद्दाम म्हणतोय हसारा आलाय. आहा,
आता तुला तुला दिलं म्हणून म्हणलं रे, उन्हाचं दिलं.
काढा एक नंबरच. अरे बाप बाप. चला नाश्ता करू आणि मग तुम्हाला भेटू.
जरा दादा. हा घे, एक नंबर घ्या. ठेवा
हे काम आहेच, ही इथनं घ्या, इथं ठेवा.
ठेवा.
तिला बघा खाली.
अरे तू कुठे गेलं?
अजून डबा घ्या कुठला. हे घड्याळाचा डबा. ठीक आहे मम्मी, घड्याळाचा डबा. हे घड्याळात कायम एकच वाजलेले असतात, लहानपणापासून बघतो एकच वाजलं.
ती नाही डबा, ती द्यायचं.
हे नाही वे बा,
कुठला का?
त्याच्यात वांग्याची भाजी करते ती.
वांग्या त्याचा वांग्या
वांग्याची भाजी थोडी देते की शिपूवर पोट भरतो बे.
नको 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 नको.
नको बघ, नको म्हणजे काय?
नाही असं चल चटणी ती नाही ना.
काय नको?
वांग्याची भाजी आता होऊन काय 8 झालं काय? थांब.
झाले की
अहो झाली आहे भाजी.
भाजी पण पातळ, त्याला डबा धुयाचा आणि करायचं लय अडचण हो.
ती इकडे घे. रबरबीत
आता आता कसं होते?
हा
रबरबीत केलेलं आहे ना.
मी म्हणलो तेव्हा म्हणतात डबा धुवायला किती वेळ लागतोय, आणि आता की यास तसंच पाहिजे.
घे इकडं, इकडे घे.
कुठे डबा?
हे काय खाली हे घे इकडं आणि घे पोहे घे की पद्या वाढ.
अहो खरं खरं कसं होणार होती काय
ए चल रे पटकन वाढ.
काही येडा झालाय तुम्ही पण सगळे.
चला पटकन घेऊया आणि मग आपला नाश्ता करून मग भेटतो तुम्हाला.
ठीक ठीक चटणी ठीक.
साहेब आमचे झोपलेले आहेत तिथं सोफ्यावर. चलो चार्जिंग लावायचं अजून. आज 9:30 वाजून गेलेले आहेत आणि आज सुट्टी आहे मला, पप्पा गेलेले आहेत. सायकल धुतलेले आहे मस्त, बघायला पण धुतलेला आहे, शॅम्पून घसा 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 धुतलेला आहे. गाडी धुतलेली आहे तर मम्मी आणि दादाचं काही ते वेगळंच चाललेलं आहे, काय तर शिवाय शिवी चालू आहे.
हा हे कर, घेऊन आला गाडी, गाडी घेऊन आला.
गाडी उन्हात लाव. ही माझी गाडी आहे गाईज, माझी पहिली गाडी.
आणि ही माझी नवीन गाडी, माझी नवीन गाडी यानं घेतलेला आहे.
ह्या माकड तोंड्यानं पळवून घेऊन गेला. घ्यायच्या टायमाला तर दंगा एवढा केला की नाही काय गरज, कशाला पाहिजे, आणि परत घेऊन गेला आहे. परत नंतर माझी दुसरी ब्लॅक परी आली, सेम टू सेम, फक्त डिजिटलवाली. ही व्हाईट परी आमची पाईप येऊन चिरट त्या पाईप तसंच वे.
आता गजगजीत व्हाईट परीला धुतलेला आहे मस्तपैकी, चकचकीत केलेलं आहे, ऑइलिंग केलेलं आहे जरा. सोंड्या बघा आमचं, इकडे या इकडे. तुला आंघोळी घातली ना, आता घरात जाऊन बसायचं का इथं बाहेर उन्हात फिरायचं? हां मागड तोंडी. हे आता बाथरूम धुवा लागलेले. चला थोडा वेळ वाळू द्या सायकल, तोच तर हे पुसू द्या गाडी जरा पुसतो.
आज सुट्टी असते.
नंबर प्लेट आलेले आहे, फक्त आज सुट्टी असल्यामुळं तिकडं सुट्टी आहे, त्यामुळे तिकडं जाता आलं नाही, नाही तर आज तिकडे लावून आलो असतो नंबर प्लेट. चला हिरो हिरो पुराणी हिरो, हे स्प्लेंडर प्लस, स्प्लेंडर प्लस एक्सटॅक, दोन गाड्या स्प्लेंडर आणि एक हिरो होंडा पुराणीवाली. हां बंद करा जा पटकन, हलक्या अंगानं जा. सॉरी हलका अंग नाही पण तरी
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
पण म्हणायला लागतं हलक्या अंगानं जा. ये बा कशाला छो छो, त्याचा हलका अंग आहे म्हणून पळवतोस वे. पडशील तिथं वर पाणी मारायला फरशीवर, ते जरा मागचं साफ करा पाहिजे.
वरचे खालचे हंगळायचे आहे.
आता आलेलं आहे घरी, फ्रेश झालेलं आहे.
कशाला पाणी
हे चाललेलं आहे काय तर आज स्पेशल
ला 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 ला.
बघेनं धारा घातलेला आहे. आज पप्पा बनवत्यात स्पेशल गाई, स्पेशल आंबोळी डोसा स्पेशल गाई आज पप्पा बनवतात त्याविषयी.
बटाटे सब्जो.
डोसा का भाजी बनवते, तुम्हाला गरम गरम लागते म्हणून थांबलो होतो.
भाजीला बनवा लागलं तुये.
भाजी सगळी तयार करून ठेवली ती फक्त परत.
बर बर,
काय म्हणणं आहे तुझं मग? काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे की पप्पा आज बनवला तर हे आमची आई बा मधनच काय तर होतं अचानक.
हा.
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, एवढं बारीक करू नको रे बाळा, खातात ते आता.
हा
ते काय पहिल्यासारखं राहिलं नाही, सुधारलाय तो, तुमच्यासारखं नाही. काय सांगू बाई मला.
तेल लय झालेलं आहे.
हा
तेल लय झालेलं आहे.
तुमचं कामच असं असतं, एक धड मग तिनं म्हटलंय मुद्दाम केलंय का?
माझं नाही काढलेला, तिने वाचलेला आहे. हा, तिने वाचलंय.
त्याला दोन बर
लय देऊ नका विनाकारण काहीतरी.
दोनच, दोन चपात्या हां आंबोळी ना जावा.
मग चला तेल जास्त झाले म्हणा,
मग तुम्ही दोघं पण बसा, म्हणजे आम्ही दोघं
काय सांगायचं अवघड. नाही नाही सगळं करून चाल
बनव बनव
होत नाही र.
होते सगळं.
होतंय होतंय आता.
चला स्पेशल आंबोळ.
कमली 10-12 बनवून लगेच आम्ही बसतो.
हे बघ याच्या बायकोचं कवते सांगायला इथं मम्मीला.
कमळी ती कमळीच आहे ना.
मोठी.
कमळी ती कमळीच आहे ना, बायकोच करते म्हणजे करते ना.
नाही, तिला आंबोळी जमत नाही म्हणून तिने ते शिकलीच, ती बनवायचं नसेल.
बस का मीठ
म्हणजे जमत नव्हतं वहिनीला, वहिनीला जमत नव्हतं
नव्हतं.
बस कुठे तेल असते.
आंबोळ्या बनवायला. बघा
इडल्या तीन जमायच्या, आप्पे जमत्यात,
इटले जमत होते पण
डोसा काय तिला येत नाही.
बघा
शिकायचं म्हणलं ना तोडून टाकले असते तर एवढा वेळ.
तिकडे खायचं सुरू झालं नंतर. काम कमी आणि खाणं जास्त आहे.
मीठ करू नंतर घे.
हा
मीठ कमी आहे.
असू दे,
असू द्या, चला झालं असलं तर जीवया पटकन.
त्याला न्या पहिला बाहेर टाका, मग नंतर
खराट लागला तुम्हाला एकल्यालाच गिळावं लागेल.
काय म्हणताय टाकून
हा
करायला लागले एकट्याला घ्यावं लागेल.
द्या. नाही लागलं तर टाकून द्या.
ती जे खोबऱ्याची पेस्टी टाका जरा, चटणी चटणी.
हे बघा
शेंगदाणा चटणी.
हे तुम्हाला त्याला काय म्हणायचं होतं?
हा, आता त्याच्या आईला काही तिथं काही मिळत नसल्यासारखं एखादा काय वडापाव खाता येत नाही.
तुला पण म्हणलं होतं समोसा नाही तर वडा आणून नाश्ता.
नव आहे, पण ते आपण आम्ही कधी खाल्लं नाही ना असं. एवढे दिवस आहे पण आम्ही कधी दोघांनी आणून असं खाल्लं नाही, खाल्लं नाही हे म्हणायचं, बाकी काय नाही.
आमच्या रक्तात नाही ना तसं.
आम्ही कधी खाल्लं नाही ना.
अरे शितोडा
झालं असं की सकाळी तिघाजणी गपचूप भजी येऊन खाल्ल्यात, गपचूप स्वतः स्वतः.
गपचूप. मी इथनं गेल्यानंतर मिसळ खाल्ली त्या दिवशी.
गपचूप आहे गपचूप काय भानगड आहे?
मी कोल्हापूरला गेल्यानंतर तुम्ही मिसळ खाल्ली संध्याकाळी.
बघा कुठं, ये बघा तू कोल्हापूरला गेलतास. ये बघा कोल्हापूरचा काढायलाय, संध्याकाळी येणार होतास का?
कूलर फिरव इकडं, चल गार होत.
चला भाजी झालेली आहे. मॅडम इथं उभारलेले आहेत हाताची घडी घालून. ताट गेलेला आहे आज स्पेशल बटाट्याची भाजी आहे, चटणी खोबऱ्याची आणि इटली, आपले
इधर. हाँ, अरे चटणी घे की
देतात की ताट का?
इटली बोलतो, डोसा स्पेशल. चला सुरू करूया, खाऊया आणि भेटूयात परत तुम्हाला.
तुम्हाला घ्यायचं घ्या.
चला काय जर ब्लॉगला इथंच संपवतो. आणि जर तुम्हाला जर हा ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तले बाय गाईज.